नमस्ते. तर पहा, CTET परीक्षेविषयीची एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, सोशल मीडियावरती पहा एक पत्र व्हायरल झालेलं आहे आणि बऱ्याच जणांचा एक पहा गैरसमज झालेला आहे की जी 7 तारखेची CTETची एक्झामिनेशन आहे, तर ती पहा 14 तारखेला गेलेली आहे. तर लक्षात घ्या, त्याबद्दलचंच कन्फ्युजन आपण या छोट्याशा व्हिडिओमधून पहा दूर करतो. तर लक्षात घ्या, जर CTETची परीक्षा जर पुढे किंवा गेली किंवा एक्सटेंड झाली तर पहा या ठिकाणी CBSE किंवा जे CTETचं डिपार्टमेंट आहे ते पत्र काढत असतं. आता हे जे पत्र तुम्हाला पहा दिसतंय ना, तर हे पत्र CTETच्या CBSE विभागाने काढलेलं नाही, तर हे केंद्रीय विद्यालयाचं या ठिकाणी पत्र आहे. आता याच्यामध्ये पहा स्पष्टपणे तुम्हाला काय म्हटलेलं आहे ते दिसेल की 7 तारखेला CTETची परीक्षा असल्यामुळे 7 तारखेला म्हणजे शाळा होणार नाही, म्हणजे शाळा काय राहील, बंद राहील, बरोबर ना. म्हणजे 7 फेब्रुवारीला जी KVSची म्हणजे केंद्रीय विद्यालयाची काय पहा शाळा असेल तर ती त्या दिवशी सुट्टी द्यावी लागेल, कारण 7 तारखेला शनिवार आहे, शनिवारी शाळा असणार आहे, त्यामुळे सुट्टी द्यावी लागेल कारण परीक्षामुळे. आणि हेच त्या पत्रामध्ये पहा म्हटलेलं आहे. कोणीही काही या ठिकाणी पहा अर्थ लावतोय की या ठिकाणी 7 तारखेची परीक्षा 14 तारखेला गेली, तर 14 तारखेला गेलेली नाही, तर 7 तारखेला त्या शाळेला सुट्टी असेल, म्हणजे केंद्रीय विद्यालयामध्ये सेंटर असतील त्याच्यामुळे तिथं सुट्टी असेल आणि 14 तारखेपासून केंद्रीय विद्यालय म्हणजे त्या शनिवारची काय शाळा असेल ती कंटिन्यू असेल, म्हणजे शनिवारी 14 तारखेपासून कंटिन्यू भरली जाईल, म्हणजे 16पासूनच असेल, परंतु 14 तारखेला शनिवारी ती शाळा नियमितप्रमाणे भरणार आहे. तर असा या ठिकाणी त्याचा उल्लेख आहे. कुठलाही गैरसमज पा करून घेऊ नका की 7 तारखेला या ठिकाणी पा परीक्षा पुढे गेली आणि जरी समजा परीक्षा पुढे गेली तर पा केंद्रीय विद्यालयाचा काहीही संबंध नाही. केंद्रीय विद्यालय त्याचं किंवा डेट एक्सटेंड झाली अशा ठिकाणी कुठल्या प्रकारचं पत्र काढू शकत नाही. तर कारण CTETची परीक्षा घेण्याचं काम हे CBSE करतं किंवा CTET विभाग करतं, CBSEचा CTET विभाग करतं आणि तेच या ठिकाणी याबद्दलचे पा पत्र काढतील जर परीक्षा पा पुढे गेली. त्यामुळं अशा व्हायरल न्यूजवरती कुठल्या प्रकारचा या ठिकाणी विश्वास ठेवू नका, कारण बऱ्याच जणांना या ठिकाणी पहा CTETबद्दलची थोडंसं आपण काय म्हणूया की जास्त माहिती न घेता कुठलेही या ठिकाणी पत्र व्हायरल करून द्यायचं आणि 7ची परीक्षा 14ला गेली अशा ठिकाणी म्हणायचं, ज्याच्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांच्या ज्या ऑर्डर आहेत <laughs> म्हणजे इलेक्शनच्या ऑर्डर आहेत त्या कॅन्सल होता होता या ठिकाणी राहिल्यात. कारण डायरेक्टली ज्यावेळेस पहा पुढे म्हणजे काही इलेक्शनची ड्युटी आहे ती कॅन्सल करा असं ज्यावेळेस पत्र देतात त्यावेळेस डायरेक्टली तो विभाग सांगतोय की या ठिकाणी तुमची परीक्षा पुढे गेली, तर परीक्षा वगैरे पहा पुढे गेलेली नाही. तर हे लक्षात घ्या, कारण त्यासाठी CBSEचं कुठलंही पत्र नाही. आणि जर पत्र जर आलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते पत्र व्यवस्थित वाचा, जर इंग्रजी समजत नसेल तर त्याचं ट्रान्सलेशन करून घ्या. तर 14 तारखेला नियमितप्रमाणे शाळा असेल, 7 तारखेला परीक्षा असल्यामुळे ज्या केंद्रीय विद्यालयामध्ये पहा सेंटर असतील तर ती शाळा त्या ठिकाणी त्या दिवशी बंद असेल, म्हणजे 7 तारखेला बंद असेल. CTETचा पेपर हा 7 तारखेलाच असणार आहे. तर व्यवस्थित पेपर व्यवस्थित ही जी काही म्हणजे लेटर आहे ती व्यवस्थित समजून घ्या आणि समजल्यानंतरच मग या ठिकाणी डिसिजन घ्या, कारण लक्षात घ्या खोटी माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचते, तर हे थोडंसं समजून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.